कुलदीप पवार एक मराठी चित्रपटांमधला रांगडा चेहरा. सूर्यकांत आणि चंद्रकांत मांढरे या भावांनंतर मराठी सिनेमाला मिळालेला एक देखणा अस्सल मराठी मातीतला हिरो. चोवीस मार्च हा त्यांचा स्मृतिदिन. कुलदीप पवार यांची गणना अष्टपैलू अभिनेत्यांमध्ये होते. अ, शापित किंवा वजीर यासारख्या चित्रपटांमधला त्यांचा खलनायक जसा आपल्याला आठवून जातो, त्याचप्रमाणे जावयाची जात, बिनकामाचे नवरे यासारख्या चित्रपटांमधला त्यांचा विनोदी अभिनयसुद्धा आपल्याला आठवतो. अरे संसार संसार, गुपचूप गुपचूप यासारख्या चित्रपटांमधला त्यांचा बहारदार नायक तोही आपल्या लक्षात येतो. गोलमाल या नाटकामधला त्यांचा विनोदी पद्धतीचा सब इन्स्पेक्टर हाही रसिकांनी चांगलाच डोक्यावर घेतला होता. त्यांची परमवीर ही मालिकासुद्धा खूपच गाजली.